सामाजिक क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवणाऱ्या योजक सामाजिक संस्थेच्या वतीने नुकतेच 9वी आणि 12वी नंतर विज्ञान आणि तंत्रज्ञान विषयात असलेल्या संधी या विषयावर Akurdi येथील ग. दी. माडगुळकर नाट्यगृहात विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात ज्येष्ठ करिअर समुपदेशक विवेक वेलणकर यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. रमेश वेणुगोपाल स्वामी, विजय वावरे, अनुजा सप्तश्वा, रेमा आंधळे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याचप्रमाणे योजक संस्थेच्या संस्थापिका आणि संचालिका रेणू इनामदार उपस्थित होत्या. योजक संस्था आणि Bajaj Auto लिमिटेडच्या CSR विभागाच्या सहकार्याने आयोजित या कार्यक्रमात Pimpri Chinchwad शहरातील 12 वस्त्या आणि खेड तालुक्यातील 4 गावांमध्ये चालवण्यात येणाऱ्या कम्युनिटी लर्निंग सेंटर्समधील 9वी ते 12वीचे सुमारे 800 विद्यार्थी आणि संबंधित शिक्षक सहभागी झाले होते. या संस्थेमार्फत Bajaj auto limited CSR विभागाच्या सहकार्यातून नागरवस्ती आणि गावांमध्ये कम्युनिटी लर्निंग सेंटर्स चालवली जातात. याचा लाभ पहिली ते 12वीपर्यंतच्या 2500हून अधिक विद्यार्थी घेत आहेत. लाभधारकांमध्ये दुर्बल घटकांबरोबरच मुलींची संख्यासुद्धा लक्षणीय आहे. याप्रसंगी बोलताना समुपदेशक विवेक वेलणकर म्हणाले, विद्यार्थी दशेत असताना आपल्या भविष्याचा अभिमान वाटावा यासाठी स्वतःमध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक करा. आज तुम्ही घेतलेले निर्णय तुमच्या भविष्यातील यश आणि पूर्ततेवर लक्षणीय परिणाम करू शकतात. उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षण म्हणजेच ज्ञानाला अधिक आत्मसात करा, असा सल्ला देऊन विवेक वेलणकर पुढे म्हणाले, विज्ञानामध्ये करिअर करताना शक्य तितके शिकत राहा. 10वी हा विद्यार्थ्यांच्या जीवनातला एक खूप महत्त्वाचा टप्पा आहे. यावेळी घेतलेले अभ्यासक्रम भविष्यात विद्यार्थ्यांच्या कारकिर्दीचा पाया रचतात. स्वतःला विकसित करण्यासाठी शिक्षण हा एकमेव मार्ग आहे. त्याकरता तुम्हाला सर्वांगीण विकासासाठी शक्य तितक्या मार्गांनी शिक्षण घेणे आवश्यक आहे. विद्यार्थी दशेत चांगल्या सवयी लावणे म्हणजे भक्कम इमारतीचा पाया रचण्यासारखे आहे. शास्त्रशुद्ध मार्गाने शाखा निवडायची असेल तर अभिक्षमता चाचणी किंवा कल चाचणी हा उत्तम उपाय आहे. करिअरचे काही मार्ग थेट 10वीनंतरच खुले होतात. करिअरसाठी प्लॅनिंग करा. त्यासाठी पर्याय वाढले असले तरी स्पर्धाही वाढल्या आहेत. मात्र करिअर करताना अभ्यासाशिवाय पर्याय नाही, असे मतही त्यांनी मांडले.
काही तुम्हाला शिकवलं जाईल शाळेत ते काय एवढं कोण शिकवत नाही, एवढं शिकवतात रोज, एवढं फक्त. विनंती अशी आहे की आज जे शिकाल त्याची आजच झोपायच्या आधी रिव्हिजन झालीच पाहिजे, कम what मे. याचं कारण असं आहे की जे तुम्ही आज शिकता त्याची आजच जेव्हा रिव्हिजन करता तेव्हा ते ताजं असल्यामुळे पटकन डोक्यात बसायला सोपं जातं, कमी वेळामध्ये डोक्यात बसणं सहज शक्य होतं. पहिला फायदा. आणि दुसरा, अनेकदा शाळेमध्ये असं होतं की शिकताना असं वाटतं हो आपल्याला समजलंय, आणि वर्गामध्ये अजून एक प्रॉब्लेम असतो. शिक्षकांनी विचारलं कळलं का रे? हो.
10-20 पोरांनी माना डोलवलं की उरलेले पण माना डोलवतात. पण जेव्हा तुम्ही घरी आल्यावर ते रिव्हिजन करायला बसता तेव्हा तुमच्या लक्षात येतं की अरे हे तेव्हा वाटलं कळल्यासारखं, आता नाही लक्षात येते. तर दुसऱ्या दिवशी शाळेच्या आधी जा, शिक्षकांना सांगा की हे मला कळलं नाही बाबा, मला परत सांगा. असे एकही शिक्षक मी अजूनपर्यंत पाहिले नाही जे तुम्हाला हे सांगणार नाहीत परत. आम्हीच जात नाही, आम्हाला लाज वाटते. म्हणजे ज्याची वाटायला पाहिजे त्याची वाटत नाही, याची लाज वाटते, हे दुर्दैव आहे आपलं. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत न लाजता, नाही कळलं तर नाही कळलं अशा पद्धतीने जेव्हा आम्ही जाऊन विचारतो ना, तेव्हा आपल्याला कुठेतरी कन्सेप्ट क्लिअर व्हायला त्याची मदत व्हायला सुरुवात होते. आणि म्हणून हीच वेळ आहे, त्या मार्कांकडे पाहू नका हो. मार्क हे बाय प्रॉडक्ट आहे, ते येतील, कमी जास्त होतील, काही फरक पडणार नाही. पण जर समजलं नाही ना त्याचा काहीच उपयोग नाही. आमच्याकडे आजही मी 10वीपर्यंतची पोरं बघतो, घोका आणि पेपरात जाऊन ओका, एकच पद्धत आमची अभ्यासाची, त्याचा काहीच उपयोग नाही. गणित पाठ करणारी पोरं मी पाहिलीत, आणि जर चुकून आकडे बदलून गणित आलं ना, संपलाच विषय. अनेक मुलांना ड्रॉइंगच फार आवडतंय, त्यांना असं वाटतं की मला ड्रॉइंगमध्येच काहीतरी करायचंय. घरचे तर 8वी नंतरच म्हणतात, हे पण झालंच ते ड्रॉइंग ठीक, चाल अभ्यासाला लाग. अरे काय त्रास आहे. ड्रॉइंग मध्ये सुद्धा उत्तम career करता येतं हे तुमच्या माहिती करता सांगतो. फक्त ड्रॉइंग आणि क्रिएटिव्हिटी याच्या जोरावर विद्यार्थी IIT मध्ये जाऊ शकतात. IIT Mumbai, IIT Delhi, IIT Guwahati अशा IITs मध्ये 11वी 12वी आर्ट्स कॉमर्स हे विद्यार्थी पण जाऊ शकतात जर त्यांच्याकडे ड्रॉइंग असेल आणि त्यांच्याकडे क्रिएटिव्हिटी असेल तर. कारण या सगळ्या IITsनी डिझायनिंग नावाचा एक वेगळा कोर्स सुरू केला अनेक वर्षापासून, आणि त्या डिझायनिंग स्कूलमध्ये जाण्याकरता वेगळी CET किंवा एंट्रन्स एक्झाम घेतली जाते, ज्याच्या ते JEE फीशी काही संबंध नाही. आर्ट्स कॉमर्स सायन्स सगळी मुलं जाऊ शकतात, त्यांच्याकडे फक्त क्रिएटिव्हिटी आणि स्केचिंग स्किल्स लागतात, बाकी काही लागत नाही. म्हणजे तुमची ड्रॉइंगची आवड तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जाऊ शकते हे लक्षात ठेवा. त्यामुळे कुठलीच गोष्ट ही भपक किंवा वाया जाणारी नसते. शाळा वेड्या नाहीत हो तुम्हाला ड्रॉइंग शिकवायला. जर त्याचा उपयोगच नसता तर कशाला शिकवलं असतं तुम्हाला ड्रॉइंग त्यांनी, हेही समजून घ्या.
अजून एक गोष्ट आहे जी तुम्ही करत असाल तर करत राहा आणि त्याच्यात प्रावीण्य मिळवायचा सुद्धा प्रयत्न करा, ते म्हणजे खेळ, स्पोर्ट्स.
रेणू इनामदार म्हणाल्या, गेल्या दीड दशकांपासून योजक सामाजिक संस्था पुणे जिल्ह्यातील दुर्गम गावे, Pimpri Chinchwad येथील वस्त्यांमध्ये शिक्षणाच्या आणि विकासाच्या संधी पोहोचवण्यासाठी कार्यरत आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्राचे द्वार तळागाळातील विद्यार्थ्यांसाठी उघडणे गरजेचे आहे, असेही त्यांनी नमूद केले.
नमस्कार, माझं नाव रेणू इनामदार. मी योजक संस्थेची फाउंडर मेंबर आहे, को फाउंडर आहे. आणि योजक संस्था ही आम्ही 2005 साली स्थापना त्याची केली होती आणि आज 2022 2024पर्यंत आम्ही जी सुरुवात केली होती संस्थेची ती 42 मुलं आणि एका सेंटरनी सुरुवात केली होती. ती आज आम्ही 22 सेंटर खेड तालुक्यामध्ये आंबेगाव, जुन्नर, PCMC ह्यासारख्या ठिकाणी आम्ही 2000 ते 5000 मुलांपर्यंत आम्ही आज पोचलेलो आहोत. आणि या मुलांकरता ज्या मुलांना संधी खूप कमी आहेत उपलब्ध हायर एज्युकेशनसाठी, म्हणजे ही मुलं विचारच करू शकत नाहीत हायर एज्युकेशनचं घरच्या परिस्थितीमुळे, अशा मुलांना आम्ही लर्निंग सेंटर्स त्यांच्यासाठी सुरू केलेले आहेत. त्यांच्या वस्त्यांमध्ये, त्यांच्या गावांमध्ये, काही ट्रायबल पाड्यांमध्ये सुद्धा आमचे सेंटर्स आहेत जिथे शाळेलासुद्धा मुलांना आणणं अवघड आहे डेली बेसिसवर. अशा सेंटर्समध्ये आमचे रोजचे प्रत्येक सेंटरला साधारण 100 ते 120 मुलं उपस्थित असतात. आमच्या सेंटर्समध्ये सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि मॅथ्स या चार विषयांवरती फोकस असतो. सायन्स हा विषय मुलांना थोडा अवघड जातो. दहावीमध्ये बरीच मुलं ही सायन्स, इंग्लिश, मॅथ्समध्ये बरेच वेळा आपल्याला दिसतं की मुलं नापास होतात किंवा कमी मार्क पडतात. तर ह्या विषयांना धरून आम्ही हे सेंटर्स चालवतो. आमचे पार्टनर्स हे bajaj auto limited बरोबर आम्ही पार्टनरशिप केली आहे 2022पासून आणि त्यांच्यासोबत आमचे 12 सेंटर्स आहेत जे स्टेम लर्निंग सेंटर्स आहेत आणि मुलांसाठी आम्ही स्टेम लॅब्स बनवलेले आहेत सेंटरच्या आतमध्ये, त्यांच्या वस्त्यांमध्ये, त्यांच्या घराजवळ त्यांना अशा संधी उपलब्ध करून दिले जिथे मुलांना ॲप्लिकेशन ऑफ सायन्स आणि ॲप्लिकेशन ऑफ मॅथ्स म्हणजे विज्ञान आणि गणित हे डेली लाईफमध्ये आपल्याला कसं वापरता येतं ह्याच्यावर आम्ही मुलांशी बोलतो आणि ह्या सेंटर्समध्ये 2317 मुलं ह्याचा लाभ घेत आहेत.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.